Audio Jungle.
विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज आम्ही पत्रकार परिषदेत आले. अभिजित राणे साहेब आपल्याला काय मार्गदर्शन देतील मराठी दिनाच्या निमित्त?
मराठी राज्यभाषा दिनाच्या आपल्या सर्व प्रेक्षकांना आणि या ठिकाणी जमलेल्या सगळ्या लोकांना खूप खूप शुभेच्छा. मराठी भाषा ही जिवंत राहिली पाहिजे, जगली पाहिजे, याकरता हा या संस्थेचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला आपण सगळ्यांनीच या ठिकाणी उपस्थिती लावून या चळवळीचा प्रारंभ केलेला आहे असं मी समजतो. सूरज भोईर, दीपक बाईंग आणि त्यांची संपूर्ण टीम ही भारतात आणि देशामध्ये छोट्या छोट्या गावातून निवडून आलेले छोटे छोटे इच्छुक पत्रकारांना प्रशिक्षण देतात आणि चांगलं काम त्या संघटनांकडून होतं आहे. त्यासाठी मी माझ्या धडक कामगार युनियन महासंघ आणि आमचे स्वतःचे चार वर्तमानपत्राच्या वतीने या संस्थांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या साठी खास करून या ठिकाणी काही निवडक लोकांना इथे पुरस्कार पण देण्यात आले. या पुरस्कार पुरस्कार विजेत्यांना पण त्यांचे देखील त्यांच्या पुढच्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा. गेले दोन महिन्यापासून ही जी संस्था आहे जय महाराष्ट्र पत्रकार वृत्तपत्र लेखक कवी महासंघ व साहित्य मराठी जगत या संस्थेच्या माध्यमातून जे जे काही लोकांनी पत्रकारितेचं प्रशिक्षण घेतलं आहे त्यांच्याकडून काहीतरी सकारात्मक दृष्टिकोनाने काम व्हावं, समाजासाठी त्यांचं काहीतरी देणं लागतं या भावनेने हे सगळे या चळवळीत उतरलेले आहेत. त्या सगळ्यांसाठी माझा लाल सलाम. खूप चांगलं काम करा, पूर्णपणे ताकदीने जिथे ते कमी पडतील तिथे मी, माझी संस्था, आमचे वर्तमानपत्र त्यांच्या मागे उभे राहू. धन्यवाद.
अभिजित,
तसेच आमचे मार्गदर्शक पत्रकार परिषदचे शि शिबिर राबवणारे आमचे सुरेश भोईर आपल्या थोडे सांगतील.
आजच्या मराठी राजभाषा राजभाषा दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक सदिच्छा. मराठी राजभाषा चिरायू हो अशी अशी मनोकामना व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी खास करून आमचे बंधू आणि कामगार चळवळीत असेल, पत्रकारितामध्ये असेल, विविध क्षेत्रामध्ये ज्यांचं असं नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे, असे अभिजितदादा राणे यांचा सत्कार आणि त्यांच्याशी संवादाचा कार्यक्रम आपण आज पार पाडला नवपत्रकारांसोबत आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला, त्याचा विशेष आनंद आहे. आमचे बाबाजी राणे असतील, अनघाताई राणे असतील, अमोलदादा असतील, ही सगळी टीम, आमच्या परिवारातले सगळे आमचे तोरसकर असतील, दीपक कळिंगण असतील, ही सगळी मंडळी सातत्यानं हा प्रयत्न करतात की मराठी भाषेचं वैभव हे जपलं पाहिजे, जगलं पाहिजे. त्या दृष्टीनं हा छोटेखानी कार्यक्रम, परंतु याचं महत्त्व आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. आणि आम्ही ही मागणी करू आजच्या दिवशी सन्माननीय मोदी साहेबांना रा- पंतप्रधान की मराठी राजभाषे मराठी भाषेला राजभाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, कारण अडीच हजार वर्षापूर्वीची ही भाषा आहे आणि त्यामुळं नक्कीच मोदी साहेब याचा विचार करतील आणि त्यासाठी आपण सगळे कटिबद्ध होऊया, मराठी भाषा जगूया, मराठी शाळा वाचूया, मराठीचा सन्मान करूया, आपल्या भविष्यातल्या पिढ्यांनासुद्धा मराठीचा मराठीचा जागर करूया आणि ही हा हा जो जागर आहे हा आपण पुढे नेऊया. सगळ्यांना सदिच्छा. दीपक पटकन.
साठी उपस्थित असलेले माणसाचं मोठेपण हे त्याच्या वयावरून ठरत नसतं, तर त्याच्या कर्तृत्वावरून, नेतृत्वावरून आणि दातृत्वावरून ठरत असतं. असे कर्तृत्ववान, नातृ दातृत्ववान आणि नेतृत्ववान असे आदरणीय अभिजितदादा राणे. आणि खरोखरच त्यांच्या पाठीमागं कोणत्याही पुरुषाच्या मागे जर काम करायचं असेल तर त्याच्या पाठीमागे अदृश्य अशा स्त्री शक्तीचा हात असतो. कारण ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाईचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. अशा त्यांच्या अभिजितदादांच्या आई तसेच उपस्थित ज्यांच्या सहवासामुळे मी इथपर्यंत आलो आणि आमच्या शाळेत जाऊन जे आलेत असे सन्माननीय दीपकदादा साहेब, तसेच सन्माननीय सूरजदादा भोईर. आणि आज मराठी राजभाषा दिनाचा या पत्रकार दिनाच्या निमित्ताने प्रशिक्षणातून घेत असताना मी पत्रकारितेचं प्रशिक्षण केलं, पण केवळ पत्रकारिता करत असताना ज्या बातम्या म्हणून लिहिण्यासाठी नाही तर विद्यार्थ्यांचे असलेले गुणगौरव विद्यालयात असणारे, कारण मी अतिशय ग्रामीण भागात काम करतो आणि त्या ग्रामीण भागात काम करत असताना त्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्या हायस्कूलमध्ये सन्माननीय विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार प्रवीण दरेकर साहेब हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्या विद्यालयात मी आज काम करतो त्या विद्यालयात प्रथम क्रमांकाने आलेले आहेत. म्हणजे अतिशय ग्रामीण भागात काम करत असताना जर पाहायला गेलं तर आज ग्रामीण लेवलला जर पाहिलं तर मराठी शाळेची परिस्थिती पाहिली तर अतिशय दुर्दैवी आहे. कारण आमच्या पोलादपूर सारख्या दुर्गम भागात काम करत असताना अतिशय दोन दोन तीन तीन विद्यार्थी फक्त जिल्हा परिषदच्या शाळेत आहेत आणि अशा जिल्हा परिषदच्या शाळेत मराठी शाळेत काम करत असताना खरोखरच एक अत्यंत परिस्थिती अवघड आहे आणि या डोंगराळ भागात अशी काम करत असताना अतिशय बेताची परिस्थिती. कारण मी ज्या शाळेत काम करतो त्या शाळेतच जर पाहायला गेलं तर अतिशय वसतिगृहात एक दोन विद्यार्थी राहतात, आम्ही स्वतः त्यांचा खर्च करतो. आणि अशा परिस्थितीमध्ये व म्हणजे मराठी भाषा दिनानिमित्त जर मराठी भाषा टिकली, मराठी माणूस जर टिकला तरच खरंच आपलं वैभव वाढू शकतं. कारण आज मी जरी शिक्षक असलो तरी माझी मुलं ही स्वतः जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून दोन्ही मुलं शिष्यवृत्ती किंवा स्कॉलरशिप पात्र ठरली. म्हणजे आपण म्हणतो इंग्लिश मिडियमला विद्यार्थी टाकले पाहिजेत, पण इंग्लिश मिडियमपेक्षा आपण ज्या मातृभाषेतून शिक्षण दिल्यानंतर तेच विद्यार्थी जरी अमेरिका असू द्या, रशिया असू द्या, फ्रान्स असू द्या, बाहेरच्या युनिव्हर्सिटीमध्ये जे मराठी भाषेतून शिकलेले विद्यार्थी असतात तेच आपल्या ज्या मातृभाषेतून शिकतात तेच विद्यार्थी यशाची उंच शिखरं गाठतात. आणि इंग्लिश मीडियम शिकलेले आपण जरी किती बोललं तरी इंग्लिश मीडियममधून शिकलेले विद्यार्थी हे काही प्रमाणात त्यांची भाषा, कारण आज सी बी एस ई बोर्डाला जाणारे विद्यार्थी बघा, त्यांना इंग्लिश मीडियम ते इंग्लिश भाषा येते, पण त्याच विद्यार्थ्यांना जर पाहायला गेलं तर मराठी भाषा त्यांना अजिबात येत नाही. हे मोठं दुर्भाग्य आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठी राजभाषा दिनानिमित्त आज जी पत्रकारिता प्रशिक्षण आयोजित केलेल्या कार्यशाळेनिमित्त मला तुम्ही सहभागी करून घेतलात आणि या समाजसेवेचं, कारण एक वाक्य आहे की जनहिताचे मनी ठेवूनी भान, तुमच्या विचारांचे हयात समाजाला जाणं, असे दादांच्या विचारांच्या समाजाला जाणे संपूर्ण मुंबई मित्र परिवार, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ हा पत्रकार असतो आणि या पत्रकारांच्या माध्यमातून आपले प्रत्येक विषय, प्रत्येक समस्या आपण मांडत असतो आणि त्या समस्या मांडत असताना समस्याला वाचा फोडण्याचं काम हे पत्रकार करत असतात. आणि त्यामुळे ह्या पत्रकार दिनानिमित्त आजच्या आयोजित केलेल्या प्रशिक्षणासाठी आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. कारण मी खरं तर छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, यांच्याबद्दल भरपूर व्याख्यानं दिलेली आहेत आणि त्यामुळं आजच्या प्रशिक्षणानिमित्त मला बोलण्याची संधी दिली आणि तुम्ही मला या संकुलात सहभागी करून घेतलात त्याबद्दल सर्वांचा मी धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
वा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा.
Audio Jungle.